श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. तर हे जे मटेरियल्स आहेत ना, दिवाळीच्या टाईमला ना मी महालक्ष्मी आईची साडी म्हणा किंवा दाराचे तोरण, असं वेगवेगळे समई आसन हे सगळं काही शिवलं होतं. तर जसं की मी छोट्या व्हिडिओमध्ये बोललीच होती की टेलरिंगचा कोर्स वगैरे काही केलेला नाही आहे, तरी पण ना यूट्यूबवर बघून आता आपण सगळंच शिवू शकतो. फक्त थोडंसं बेसिक तरी आपल्याला म्हणजे शिलाई मशीनमधलं माहिती पाहिजे. हे जे फर वूल आहे ना, ह्याचं मी छान असं स्वामी समाधी मठामध्ये जाताना ना, म्हणजे अक्कलकोटला गेली होती तेव्हा छान अशी फर रांगोळी बनवून नेली होती तिथे. आणि ते ना त्या लोकांना मी बोलली की हे मी स्वतःच्या हाताने बनवून आणले आणि स्वामींचा कधी पण नैवेद्य वगैरे ह्याच्यावर ठेवायला हे नक्की यूज करा. तर त्यांनी ते तिथल्या लॉकरमध्ये ठेवलं आणि आता कधी पण मला ते दिसतंय माझ्या, म्हणजे तिकडून मला डेली फोटो वगैरे असे असतातच, तर त्याच्यामध्ये ते माझं बघून मला खूप छान वाटतं असं. आणि हे जे मी कटिंग करून ठेवलेत ना, तेच मी दिवाळीमध्ये छान असे तोरण वगैरे बनवले होते. तर ते ऑलरेडी मी शेअर केलेले आहेत, त्याचे व्हिडिओज आहेत माझ्या चॅनेलवर, नक्की बघा. आणि तशाच ना हे जेवढं मटेरियल तेव्हा मागवलेलं ते सगळं राहिलं होतं, तर त्याच्यातूनच आता थोडं थोडं मी काही ना काही करत असते. ह्या लेस वगैरे किंवा हे मटेरियल हे सगळं जे काही आहे ना, हे मी मिशोवरून किंवा फ्लिपकार्ट, ॲमेझॉन जिथून मला जसं स्वस्तात भेटेल ना तसं मी मागवलं होतं आणि खरंच हे सगळं छान असं रिझनेबल रेटमध्ये आलं होतं. तर बाहेर तुम्ही 1 मीटर जरी लेस आणायला जाल ना, तर त्याची पण प्राईस 10, 15, 20 असं घेतात. पण हा पूर्ण बंच 3-3 सेटमध्ये असे येतात, ते पण खूप कमी प्राईजमध्ये. त्यानंतर हा सॅटिनचा फक्त जी साडी मी 250 रुपयाला मागवली होती कमळसन बनवायला, पण अजिबात चांगली नाही आली. तर सॅटिनमधलं कधी पण घ्यायचं असेल तर चांगल्याच क्वालिटीचं घ्या. आणि हा ब्लॅकवाला ना ह्या सगळ्या मटेरियलसोबत फ्रीमध्ये आला होता. ब्लॅक तर आपण काही देवांसाठी वगैरे शिवत नाही, पण बाकी काही आपण त्याच्यापासून बनवू शकतो. जेव्हा सुरुवात केली होती ना, तेव्हा ना असं काही पण भेटेल त्या कपड्यापासून ना असे छान छान पिशव्या पण शिवायला चालू केल्या होत्या आणि खूप छान झाल्या होत्या. अजून पण बनवलेत थोड्या मोठ्या अशा, त्या पण तुमच्यासोबत शेअर करेन. अक्कलकोटला गेली होती ना आता, तेव्हा छान अशी ही स्वामी महाराजांची मूर्ती घेऊन आली होती आणि ती आणली होती माझ्या बहिणीसाठी. आता महाराजांना बहिणीकडे पाठवायचं आहे म्हणजे कोल्हापूरला. तर म्हटलं आता असंच कसं पाठवणार, तर त्यांना छान असे वस्त्र वगैरे शिवून मस्त पेरावा करूनच पाठवूया. म्हणूनच आज ना त्यांना वस्त्र शिवायला इथे घेतली होती. आता 1 महिना ऑलमोस्ट होऊन गेला महाराजांना आणून, पण कसं असतं ना, आता महाराजांची मूर्ती एवढ्या लांबच्या प्रवासाला जाणार म्हटल्यावर ते आपल्या घरचा कोणी माणूस असेल व्यवस्थित घेऊन जाणारा तरच आपण ती पुढे देऊ शकतो. कारण कोणाकडे पण नाही देऊ शकत, कसं काळजी घेतील माहीत नाही आणि एवढी जोखमीची वस्तू असते, म्हणजे महाराज आहेत आपले म्हटल्यावर असंच कोणाकडे पण कसं देणार. म्हणून ना 1 महिना मी वाट बघितला. फायनली ताईच्या घरचे जे आहेत जे काका ते जात होते, तर त्यांच्याकडे मला संध्याकाळीच द्यायला जायचं होतं. म्हणून ना एक साईडला जेवण पण तिकडे ठेवलं होतं, पण विदूला मध्ये मध्ये सांगत होती थोडं लक्ष ठेव, आणि इकडे शिवायला घेतलं. आता एकच कसं देणार म्हणून ना 2-3 प्रकारचे केले.
तुम्हाला ते आता पुढे मी दाखवतेच. तेच करायला इथे बसली होती. छान छान गेले आणि स्वामींचे वस्त्र म्हणाल ना तर करण्यासाठी अजिबातच काही अवघड नाही आहे. म्हणजे कसं आपण शॉल टाईप त्यांना असं गळ्यामध्ये घालतो, त्यामुळे असं काही आपल्याला वेगळे कपडे शिवायचे आहेत असं काहीच नसतं. लेस वगैरे लावायचं शॉलला आणि छान असे वस्त्र बनवायचे. आणि इथे मी ना देवाऱ्यामध्ये घालण्यासाठी एक छान असा कपडा पण म्हणजे वस्त्र जे असतं खालचं ते पण लेस लावली. माझ्याकडे जी होती ओम किंवा स्वस्तिक अशी लेस भेटते, तर ती मी इथे लावून घेतली आणि छान असा कपडा पण केला. आता तिच्या देवाऱ्याचं माप तर मला माहीत नव्हतं, पण एक अंदाजे मी असं चौरंगावर किंवा ह्याच्यावर बसेल एवढं एक छान असं शिवलं आणि म्हटलं आता बाकी सगळं देते तर हे पण देते. कपडे तर तसे पण मटेरियल माझ्याकडे खूप सारे आणून ठेवलेले आहेत. तर हे बघा, हे छान असं इथे रेडी केलं आणि बाकीचे पण सगळे रेडी झाले. नंतर बघा, एकदा स्वामींसाठी काही शिवायला घेतलं ना तर असं होत राहतं की हे शिवू की ते शिवू. पण असं असतं की जोपर्यंत मशीनवर बसत नाही ना तोपर्यंत खूप कंटाळा येतो, पण बसल्यानंतर म्हणजे उठायचं मन नाही होत. इकडून ना मला विदूचे पप्पा सारखे आवाज देत होते की झालं की नाही तुझं, पण माझं ना संपतच नव्हतं. हे देऊ का ते देऊ का असंच चालू होतं. आता म्हटलं स्वामी महाराजांना बसायला पण एक छान असं आसन देऊया. तर खण साडीचं एक होतं माझ्याकडे मटेरियल, त्याला छान अशी येल्लो कलरची बॉर्डर अशी लावली आणि आसन पण बनवून घेतलं. आता हे सगळं बनवायला तर ठीक आहे, पण जेव्हा बॉर्डर लावायची वेळ येते ना तेव्हा प्रॉपर जे टेलर असतात ना त्यांनाच बरोबर जमत असेल, कारण आपण काय फक्त बघून शिकणारे ना, फक्त कपड्यावर छान शिलाई मारू शकतो. पण आता मला पण आता त्याची सवय झाली. दिवाळीमध्ये खूप सारं काही बनवलं ना त्यामुळे ना सवय झाली होती, म्हणून आता काय असं वाटत नाही तेवढं. तर इथे बघा छान असं महाराजांना पण आसन बनवून घेतलं. तोपर्यंत ना इकडे विदू आली आणि तो व्हिडिओ मी म्हणजे स्टोरेजमधून निघून गेला. काय ते, कारण हे जे फेटा आहे ना स्वामी महाराजांना, हा विदूने बनवलेला आणि मला बोलली मम्मा डोळे बंद कर मी काहीतरी बनवले आणि म्हणजेच फेटा पण झाला. अशा प्रकारे सगळं स्वामी महाराजांना इथे मी हे बघा बनवलं, एक एक करून घालून पण घेतलं आणि तुम्हाला पण दाखवायचं होतं की कसं दिसतंय. हा पहिलावाला पिंकवाला फेटा मात्र एकच केला होता. ही नथ जी होती ना छान अशी, ती पुढच्या साईडचं जे असतं ना मोत्याचं ते काढून वर लावलं होतं आणि फेटा विदूने हाताने बनवला होता. तिची क्रिएटिव्हिटी किती छान वाटत होती माहितीये का. हा जो पैठणीचा शॉल आहे आणि हा फेटा खूप छान वाटत होता. बाकी सगळ्यांसोबत पण जात होता, पण त्याच्यासोबत जास्तच एकदम महाराज छान दिसत होते. अशा प्रकारे सगळे मी तुम्हाला वस्त्र लावून दाखवले, घालून दाखवले. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर काही हे सगळ्याची शिलाई वगैरे कशी करते आणि कटिंग कशी करते, माप कसं घेते ते बघायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हे सगळं पॅक केलं आणि मला द्यायला जायचं होतं. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.